लहानपणी लाकूड तोडायची गोष्ट ऐकली होती, पण इथे हे वेगळाच गवत तोडायची गोष्ट मी बघतोय आता. गवत गवत कमी पडलाय, गवत तोडायची गोष्ट बघतोय. बेकार. स्वतः नवीन प्रो प्लेअर आलेले आहे, सोप्या कॅफे बिफे बंद करून भैया आलाय. साखर शुभम निवडे तुम्ही. अशा प्रकारे आपली कुठली सेटलमेंट वाली पोपटी लागलेली आहे, त्याची मजा बघू आम्ही.
सेटलमेंट वाली पोपटी. हो.
वाईटच.
हे फोटो पण काढून.
ये देखो, मौत का कुआ, मौत का कुआ, मौत का कुआ. आई शपथ है भाई, कड़क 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 कड़क. भाई कहाँ से सीखा? वही नहीं सिखाया तुमको? हाँ, शादी करने का फायदा. असं फाटे शोधतोय पोपटी करायला, कारण बघू आता पेंडा तर नाही आहे आपल्याकडं, त्यामुळे मग शोधू आधी. थोडाफार थोडाफार भेटतात फाट्या, कारण <laughs> आपण कधी शोधल्यात नाही. तर बघूया, जमूया, भेटतात का कुठं सुकं लाकडू वगैरे कुठल्या झाडाचं. तर चला, लाकडांसाठी मेहनत बघा, माणूस कुठं कुठं चाललाय बघा. हे बघा, हा लाकडं जमवतंय, लाकडं जमवतंय. बाकी माणसं आपली सामान घेऊन येतात. बघूया, ते बघा मेहनत बघा. हा चुलीला फाट्या पाहिजेत.
हा ना, तेव्हा हा कुठं रे?
हा नाही तुटत. हे बघ, ह्यो तुटल. हे बघ, ह्यो चांगला आहे, हे बघ,
लय मोठा आहे.
पण तो जाम.
चल बघू चल.
इकडं बघताय तुम्ही आता, या सगळ्या वस्तू घेऊन आलोय आम्ही.
थांब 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 थांब.
पाण्याबिण्याची जरा पाठीमागं राहिलेलो म्हणून पाणी घेऊन आले. आता चिकन बिकन सगळा घेतलाय पोरांनी आणि मटका नवीनच घेतलाय.
बसायला काय भेटलं त्यामुळं गाडीची कवर आणली भावानी.
आणि बघा, बसायला काय ताडपत्री वगैरे भेटली नाही, बॅनर भेटला नाही, पण ऋषी भाईनी स्वतः गाडीचा कवर आणला इथं. नाद करते काय बसा बे.
बसा. खालचे एकाडे लाकडा काढली.
तर चला पोपटीची तयारी करू आता. फाट्या वगैरे आणल्यात आपण, गवत वगैरे पेंडा नाही भेटला तर बघू आपण.
हे एकदम मोठं करू, एकदम मोठं करू.
चला, चिकन घेतलं आपण, धुवून घेतला आधी.
हा येशील का घेऊन जरा?
एक आपल्याला पोपटीमध्ये टाकायला आणि एक काय बनवतं रे, चिकन बनवतं, चिकन मसाला बनवतो भाकरीसोबत खायला.
आपल्याला नुसता चिकन मसाला बनवायचा आहे भाकरी सोबत खायला. जरी जेवायला चालत ना,
हे बघा, चला
मग किती वेळ लागेल?
जेवायला चाललंय. हे बघा, इकडे मसाला वगैरे आपण मिक्स करून घेतला.
तोच तोच रे, मिक्स कर फक्त भावा.
आता मॅरिनेट ठेवायला ठेवतोय. हा कुठला मसाला वापरतो रे आपण?
हा आपण तंदुरी, सुहानाचा तंदुरी मसाला सिक्रेट आहे आमचा.
तंदुरी सुहानावाल्यांचा
ए आपा, हा मस्त, बरोबर आहे.
सिक्रेट. आता मस्त आहे की आपण मॅरिनेट करायला ठेवू, त्यानंतर भांबरुडीचा पाळा आणायचा आपला राहिलाय.
थोडीशी आले टाक ना भावा.
तर
याला हालत मार याला.
कशाला? हा याला पण
लसूण पेस्ट हा याला पण ना दाखवतो तुम्हाला.
याला हालत मार.
चिकन घेतलं, चिकन किती घेतलं रे आपण?
तर रशाला मारा हालत मारली तर थोडा तो तसा राहील.
चिकन 1 किलो आहे भावा.
1 किलो. आणि तो वेगळा 3 किलो आहे ना?
हा.
ओके, मग असं आपण 4 किलो चिकन घेतलंय. तर आपल्याला
4 किलो चिकन वेगळं, 1 किलो चिकन वाटोला लावून टाकू, वाटोला.
वाटवला वाट लावून टाकू, वाट.
मटन पण घेतला 1 किलो, गरीब नाही वाटलं पाहिजे.
नाही, गरीब नाही वाटलं पाहिजे का लोकांना ब्लॉग मध्ये.
मटन आणि चिकन मिक्स आहे. ब्लॉग मध्ये गरीब नाही वाटलं पाहिजे तुम्ही.
शेंगा किती घेतल्यात? शेंगा पण आहेत ना?
शेंगा 3 किलो. शेंगा पण 3.5 किलो शेंगा आहेत.
शेंगा 3 किलो, 30 किलो.
30 किलो.
आजच्या गाव, बास बास, एवढं एवढं नको, एवढं नको.
शेंगा आणि सिंटेक्सची टाकी पोपटी करणार. तिकडे बघा, तिकडे स्कूटी चालू ठेवले, चालू आणि लाईट चालू ठेवले.
चालू ठेवले लाईट, लाईट चढे.
गरीब नाही भाई बिलकुल.
गरीब गरीब वाटलं नाही पाहिजे.
ए बाळा, टाकू थोडा. अकाउंट मध्ये दाखवू का 6 रुपये?
नको नको, नको. प्लेअर आमचा इंजर झालाय पोलीस यावेळेला, जरा शांत बसला एका साईडला. नाही, लसूण लसूण सोलतोय बाई, शांत नाही, लसूण सोलतय. तर एवढा सगळा घेतलाय, मॅरिनेट केला आपण आणि आता बघू.
याला हे टाकतो का पेस्ट टाकायची का थोडी माझं पण म्हणणं होतं नॉर्मल.
चला.
नको थोडी.
गजब, ये देखो लींबू देखो भाई, लींबू है की पेरू है समझ में नहीं आ रहा है भाई.
पेरू पेरू
कसला आहे, पेरू आहे की लिंबू आहे?
पेरू पेरू
देवाचा लिंबू,
देवाचा लिंबू आहे, अंगावरची काढायचं वाटतं ह्यो.
भाई आपले
अंगावरती उतराचा लिंबू आणलाय, तीन रस्त्यावर भेटला लिंबू.
हे घरातलं लिंबू आहे रे बाबा.
हा टिट्यावरचा लिंबू आहे
भाई संत्रा आहे, संत्रा लिंबू संत्रा.
गावाचा.
पाणी नाही म्हणा लागतं.
घेतल्यानंतर आता आला लसूणची पेस्ट घेतली थोडीशी.
टाकू नको मला.
नाही, चाकून बघ भाई, चाकून बघ तू.
सम्या तयारी करा, मी बाकी
मस्त झाला आता, लाल लाल झाला एकदम पद्धतशीर. तर चला बघू आता.
मी आप्पा आणि मी हे करतो.
तुम्ही काय करताय?
आमचा आप्पा काय हलू नाही शकत जागेवरून.
आप्पाला तुम्ही चिकन बनवलं की आम्ही भांबोडीचा पाला आणतो. राहिला होता भांबोडीचा पाला, आता काढतोय हे बघा. कारण ह्याला एक हा टाकला ना, एक वेगळीच चव येते. शहरा ठिकाणी तुमच्या इथे भेटत नसेल, पण आपले आम्ही आता गावा ठिकाणी राहतो तर आम्हाला भेटला आता बऱ्यापैकी जमवतोय आणि जाऊया आता. चला, नाही ती पानं काढू, चल पानच काढायचे आपल्याला.
आणि ह्याच्याने आज खरा पोपटीचा हे काय बोलतात त्याला,
हा खरंच ह्याच्यातच मेन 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 फ्लेवर ह्याच्यामुळेच येईल.
मेन फ्लेवर.
तर चला आपण जमा करूया, जास्त वेळ न घालवता. भांबरूट शोधत होतो, भेटत नव्हता, पण इकडं बाजूला एका साईडला आलं तर खजानाच भेटला भांबरूटचा. बघा भांबरूटच भांबरूट आहे. तर आता झाला आपला बऱ्यापैकी भांबरूट काढून, जाऊया आपण आता पोपटीची तयारी करू. बास होईल ना एवढा आपल्याला? बास होईल का मडका भर? हा फिरो फिरो गाडी. हे बघा
थांब थांब थांब, मोठं आहे, चांगलं आहे.
वैभव आहे आपला. आपल्या 2-3 व्हिडिओमध्ये वैभवला तुम्ही बघितलं असेल. कधीतरी आम्ही भेटतो महिन्यातून. भांबरूट आपण घेतलाय आणि आता निघालोय. स्पॉट पण एकदम डेंजर निवडला आम्ही. तुम्हाला लोकेशन सांगत नाही, पण सुनसान जागा आहे एकदम. बघताय तुम्ही, थ्रिलर डायरेक्ट हॉरर मूवी कशी असते त्या ठिकाणी चाललो आपण आता. सगळं झालंय चिकन इकडे शुभम आता चिकन बनवायला घेतोय त्या साईडला, आणि तिकडे ऋषी आणि समीप भांबोडीचा पाळा करतात. आव्या दादा आलाय आता.
नाही रे बाबा गण्यादा.
अरे त्याचा गाण्याचा आवाज त्याचा अजून पण कन्फ्युज आहे मी.
आणि गाण्यादानी तेलामध्ये हात धुतलेले आहेत, बिसलेरीला पाणी समजून.
हात धुतलेत भाई, आणि तेल पण आपला भरपूर आणलं होतं, त्यात आधी वाटवायला लागलं.
अरे बाटल्या पण असे, अरे बाटल्या पण असे ठेवल्यात ना, सगळ्या तेला बिलाच्या बाटल्या तिथे एकच.
याला सगळ्या सर्वस्वी कारणीभूत ऋषिकेश
मी उचलले धुतला तेलाने हात.
कोण आहे, कोण आहे त्याला?
आप्पा आगम आहे.
आप्पा आगम जागेवर बसला ना आमचा. हे बघा भांबरूट भेटले आता, ते एक सेपरेट करतो, त्याला धुवू आणि मग नंतर टाकू मडक्यात. तर चला जास्त आपण लॉंग नाही करायची व्हिडिओ, बघू आता पटापट. घेतलं चिकन, कसला आवाज आला बघा.
यो पण टाक. ए यार थांब ना.
ए नाही थांब.
अरे यो टाकून यो फिरव.
थांब जरा कांदा भाजू दे. इकडे इकडे यांची इकडे मजा बघा, यांची इकडे यांची मजा बघा जेवणाची.
अरे कांदा अरे आमची पद्धत वेगळी आहे नाही,
मी बनवू का तू बनवू, तू बनवू का मी बनवू. तो म्हणतो कांदा टाक, तो म्हणतो कांदा नको टाकू.
नाही नाही बरं ऐक चल, बरं ऐक चल.
मजा बघू आता.
हे आज त्याच्या हिशोबाने करू ना.
थांब ना थोडासा उद्या ना मॅरिनेट. थांब ना,
आईच्या
नाही नाही टाक टाक.
तेल कमी आहे हो, पण यो कशाला ती बॉटल टाकली आता हात नाही टाकता ना.
गावात जा बघू चिकन की वाट लगा देंगे.
फिरव त्याला, फिर
आग कमी कर ना थोडी.
जेवणे आमच्या आज 4-5 झालेत, नाही तर एकच असतो, नाही तर दोघं जण असतात. बघू, मी बनवते तो बनवते.
हे नाही नाही, माझं मी चाललंय वाईट. मला तर वाटतं चिकन टाकलं पाहिजे.
आईच्या गावात बघू काय होतंय.
अरे चिकन तेलावर केला ना तो मस्त शिजतो आधी.
अरे हो, करतो ना, बघ ना.
तेल तर गरम होऊ दे.
तुम्ही कमेंट करा, चिकन मध्ये पहिला
तो मसाला शिजला पाहिजे ना, मसाला त्यात कारण
मग हे बघ, हे टाकायचा आणि हे करायचा, तेल मसाला टाकायचा, मसाला
भाजताना कांदा टाकायला पाहिजे की नको, की डायरेक्ट चिकन टाकायला
हे करपला आता, मसाला
टाकून पाणी टाकायचं.
पाहिजे त्याला? ए कांदा करपला, कांदा करपला, टाक चिकन.
गरम पाणी.
हा, आता कांदा टाकू.
आता पुरव. नको, आता कांदा नको टाकू. त्याला फक्त मिक्स कर, मिक्स कर, मसाले दे.
ए दादा सॉक्स पेक्षा ये रे. इकडं <laughs> एक से एकापेक्षा एक सरस झाले. आता बघूया <laughs> कारण इकडं भांबुर्डीचा पाला धुतला बितला काय नाही, पण बनवायचे मजा करायचे. तर पाला टाकला भांबुर्डीचा पहिला खाली. बघूया झटपट पटापट कशी होते काय पोपटी, झटपट पटापट. भांबरूट टाकलाय खाली. आता काय घेताय? चिकन.
शेंगा येऊ दे, शेंगा.
शेंगा येऊ दे. ए शेंगा थांब, चिकन नको, शेंगा.
अरे ते हे कर.
आमचं सगळं पंचायत अशी शेंगा पण धुतल्या नव्हत्या, आता म्हणतात शेंगा पण नका धुवू, तशाच डायरेक्ट.
टाक फक्त. ए शिवा, कोणी कोण धर.
मग काय जुगाड जुगाड बघा गेलाय, डायरेक्ट <laughs> याच्यात पाणी टाकलंय आणि शेंगा धुतात ना.
टाक टाक, दोन बाटल्या होत्या.
नाही नाही, एक पासून. हा, बस झालं तर टाक टाक.
ऐसा किया तभी कभी आपने पोपटी किया है क्या ऐसा कभी?
वर भिजले का?
कॅफेतून निघते का?
ये देखो,
मग नको नको
थोडासा मिक्स कर.
ये देखो,
नको, आणतो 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 आणायला.
मग काय?
ऐसा कभी पोपटी किया है क्या आपने?
तेल सुटला मला, तू येताना अंडी घेऊन ये फक्त.
ये देखो शेंगा टाकल्या दादा.
चिकनचं पीस भरलं का ते याच्यात?
अरे बोलत पण नाही तू, गप्प बसतो नुसता.
कशात भरायचे? फॉईल.
शो घेत नाही आता. मडका पण असा आता समजलं की मडका पण नाही धुतलाय हो.
आता परत पाल्याचा थर, मग चिकन, मग परत त्या साईडला थोड्या शेंगा अशा टाकायच्या, शेंगा एकदम टाकायच्या.
ओके.
मग त्या
अरे पण मी काय फॉईल पेपर मध्ये चिकन नको डायरेक्ट लोटतात.
अरे डायरेक्ट लोटायचा, डायरेक्ट चिकन ना, त्याशिवाय मजा कशाला येईल त्याला?
मग काय? हा, हे काय मग फॉईल पेपरवर टाकून माझ्याच येणार नाही हो.
अरे फॉईल पेपर.
घे तू घे.
डायरेक्ट लोटायला मग पाला यायला पण पाहिजे होता.
बांबरुडीचा त्यात चालतो.
अरे अरे वालाच्या शेंगावर ठेवायच्या, त्याच्यावरती वाला शेंगा टाकायचा.
नको नको दादा, त्यातच येऊ दे, त्यातच येऊ दे.
अरे या दोन चार पीस टाकू ह्याच्यात फॉईल मध्ये, त्या फॉईल वाले खातील.
आईचा का मजा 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 पूर्ण बेकार. बघूया आपण शेवटला रिझल्ट बघूया पोपटी कशी होते, काय काना कशी होते, पण मजा आहे.
परत वालाची शेंगा टाक, परत चिकन टाक, दोन तीन लेअर मार.
थांब जरा आता,
थांब थांब थांब.
थांब, लेप देऊ दे जरा, थांब.
चिकन आणलंय, चिकनची लेअर जातील.
4 किलो चिकन आहे, 4 किलो चिकन आहे.
पहिल्या शेंगा होत्या, त्याच्यानंतर <laughs>
अंडी पुरेल कधी?
ए तो फॉईल पेपर फाड जरा.
आपण हे टाकला. तुम्ही गेल्या लास्ट इयरची पण व्हिडिओ बघितली असाल, ती पद्धतशीर आहे, पण हे आपण आडमतडम असाच चालू आहे आपला.
फॉईल पेपरला ना शुभम मॅरिनेट जास्त पाहिजे रे.
बघू आता. आता फॉईल पेपर आणलाय, त्यामध्ये चिकन हे करून आता डायरेक्ट टाकू चिकन. आता
ए आग कमी कर, आग कमी कर ती.
नाही, राहू दे, राहू दे.
ए तू इकडे.
आता शेंगा टाकू दे आता, बस झालं, थांब.
टाकलाय, चिकनची लेअर मारले. हे बघा चिकनची लेअर, पहिल्या शेंगा आणि आता परत शेंगा टाकते.
नाही पाल टाक आता, पाल टाक. हे
थोडासा पाला टाक, पाला टाक.
एक मिनिट, एक मिनिट. एक काम कर ना, आता ना भाताला डायरेक्ट त्या थोडासा फॉईल पेपरनी.
अरे चिकन आधीच कमी आहे पोपटीमध्ये. आता पोपटीमध्ये काहीच नाही चिकन टाकलंय बघ थोडासा.
हो का?
दादा टाक येतो पीस.
बोल.
हा एक सांगायचा राहिला तर खडा मीठ असतो तो पण मारायचा आहे, तर तो आपला राहिलाय.
आबा इथे मार किती पाहिजे तू सांग.
सगळा उलटा पुलटा झालाय.
कर सेट कर आता. खालच्या शेंगांना नाही गेला,
जाऊ दे जाऊ दे, चल मार मार, वरती लागेल तो बापा.
मार तू खालच्या
आता जाऊ दे जाऊ दे
नाही लागत.
ना, तू मार, तू खालच्या पाणी जाईल त्याच्या खाली टाक.
आता, मग नको काढूस, मार तर आता जाऊ दे, मर दे. हा मार. खडा मीठ घ्यायचंय. खडा मीठ एवढा नको, बस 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 बस.
बस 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 बस
अजून बाकीच्या वरच्या थराला मारायचं आहे आपल्याला.
अरे नाही बस लागतो बाबा मीठ.
बघू भाई पोपटी कशी होते आता. त्याच्यानंतर परत आता चिकन टाकू, नंतर परत आता शेंगा शेंगा शेंगा.
शेंगांना मीठ नाही लागलं खाली.
खालचं जर लक्षात ठेव तर खालचं जर त्यांना देऊ खायला.
<laughs> नाही तो वरतीच येईल पहिला, त्यांना खायला दिला तरी. इकडे चिकन रेडी होते.
बस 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 बस.
स्वप्ने भोईर. हॅलो,
शेंगा टाकल्या, त्यानंतर परत आपण
व
तू आलास का?
आता चिकन टाकतोय.
हा, आम्ही स्पॉटवर आहेत का?
शेंगा टाकते मग पाला.
हा, स्वप्ने भोईर पण निघलाय बघ फोनला.
एवढा मोठा मटका.
ए त्याला ग्लास आणायला सांग, ग्लास आणायला सांग, ग्लास आण,
पप्पू 8 ग्लास घेऊन 8.
ग्लास घ्यायला सांग.
बाबा शेंगाच भरल्यात नुसत्या. बस एवढं नको आणणार, बस ती पुढे ठेव उद्याला.
एक मिनिट थांब,
समजा फॉईल मध्ये ठेव रे जरा.
टाक जरा फॉइलमध्ये पण, तो जर हे नाही झाला तर फॉइलमध्ये आपल्याला अंदाज येईल.
मडका नवीनच आहे रे.
मडका नवीनच आहे आपला, पहिलाच शुभारंभ आहे पोपटीचा त्याच्यात. <laughs> भांबरुडीचा पाला कशाला त्याला, हे काहीतरी नवीन आहे, हे काय फ्लेवर साठी.
फ्लेवर फ्लेवर भावा, नाही तर फॉईलचा वास यायचा नुसता.
घे चल पाला.
घ्या पाला आता घ्या.
अरे तो नंतर टाकायचा ना वरच्या थरला.
नाही टाक टाक तू
हा
तो फॉइल पेपर हा आपला अक्का मडका पॅक करून बघू कसा का होईल.
अजून दे, दाब दाब दे आता.
लय बेकार पोपटी होणार आहे. <laughs> आईचा गो, पहिल्यांदा जे अडम धडम आपण करतोय. मजा येणार आहे, मजा येणार आहे,
दाबू नको, मडका फुटल.
नाही दाब द्यायलाच लागेल पाहिजे.
यालाच मजा म्हणतात.
नाही पण तू दाबू वर नको.
अंडी नाहीत ना आपल्याकडे, त्यामुळे दाब बिंदास, काय विषय नाही. पॅक करून टाक.
अजून दे, अजून पाला येऊ दे. पाला आणणार रे.
पाला कापला आता, बाद झाला. चल पाणी मारलाच होता रे थोडा. हा नको पाणी.
तू
वाप जाईल.
मिठाचा
बोलतोस तर मार.
ए नको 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 वायब्या.
हे टाकलास ना, बस बस बस. ए मी काय म्हणते, मिठाचा हे टाकलास ना शेवटला.
टाकला आहे फक्त कसं आहे तो वाफे
पाला द्या ना गोळा करून. हे घे हा.
आला आपला हे बघा पोपो टोपो, प्रो प्लेअर, प्रो प्लेअर.
ह्याच्याशिवाय पोपटीला चव आली नसती.
याच्याशिवाय पोपटीला चव नसते आले आपल्या 100
त्याला कसा बसा बोलवलाय.
लय लय लांबून
लांबून चाल.
झाला आपला पॅक करतोय मडका आपण. तर परत पाला आणायला गेलेलो, आपला पाला राहिला होता म्हणून.
नाही पण आज पाला टाक वर पण देवते सगळा आणि वरती मातीचा बनवलाय तर
आईचा गाव बनवला केली माते वाला गेलास. इकडे झाला आपला पोपटा पण ओके झालाय पोपटीचा सगळा.
मडकी मडकी घडवणारा, मडकी घडवणारा.
आणि इकडे आपला चिकन पण रेडी होतंय. इकडे भाकऱ्या इकडे आणल्या तर आपण सेटअप मागाशी नाही. अरे बघा मडका पॅक करायला आपण मातीचं हे पाणी करून ठेवलं इथं, ते आपण लेप लावू त्याला.
जरा नीट दोन हाताने धर, असा का चालवत आहे योग्य.
हे बघा सेटअप सगळा.
हे काठी घे, काठी घे. आता फुटला असतं ना पडून ठप.
हे बाबा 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 नको रे नको.
पाला थोडा
थोडा माती आहे, थांब सम्या, माती आत जाईल थोडा, तिथं पाला घे अजून.
ए काडी लावतो ना साईडला.
मध्ये पाला दे.
मी बोलतोय पाला घे आणि काठी लाव ना आतमध्ये.
सगळं झालं आपला. पहिला का टाकला रे आपण शेंगा? नाही नाही, पहिला पाला टाकला, नंतर शेंगा, मीठ, चिकन आणि अंडी आपण तर
पहिले पाला, पहिले पाला, नंतर शेंगा, मग थोडासा मीठ, नंतर चिकन. आहे ना
कुठं जागा कुठली आहे आपली?
काय आणली नाही, आपली घाई झाली. तर बघू आता आपण हे सगळं पॅक करून आपला मडका रेडी झालाय.
अरे हो, जागेचा तर राहिलाच, जागेला खड्डा मारायला लागला.
तर बघू आपण आता जागा राहायची आपल्याकडे, जागेचा बाई आहे ना आपल्याला आज. तर चला बघूया आता, लावूया पोपटी. इकडं लाकडं बिकडं मागाशी आपण जे जमा केली होती तुम्हाला दाखवली होती, ती लाकडं आता लावतो आपण साईडला. त्यानंतर मग पेंडा तर नाही आहे आपल्याकडे, असा आजूबाजूचा गवत एकत्र केलाय आणि तो लावू. 40 मिनटं त्याला पेटवायचं आहे, तो बघू नंतर आता. चलो काय होईल तो होईल, जलू दे मरू दे खरू दे, काहीतरी आज राडा करू काय 100%. शुभम धुळे तुम्ही अशा प्रकारे आपली कुठली सेटलमेंट वाली पोपटी लागलेली आहे, त्याची मजा बघू आम्ही.
सेटलमेंट वाली पोपटी. पोपो
वाईटच.
हे फोटो पण काढून
48ला सांगितले ना. अशा प्रकारे जाल केला आपण, पण आपला जाल करायला काय जास्त नाही. अरे स्वतःच पेटालो, पोपटी राहील बाजूला, स्वतः पेटालो. पोपो जास्त नाटक करू नको.
ह्यो आग जास्त,
बाहेर नका जाऊन देऊ रे अशी.
ए पेटलो दुसरीकडं.
आग जास्त हो, टायमिंग थोडा कमी ठेवू.
अरे फायर ब्रिगेड यायची बा तिकडनं बेंचवर, फायर ब्रिगेड.
हा फायर ब्रिगेड वाला या.
हा टाक पाचशे पप्पू तिकडनं काढ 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 तिकडनं जेवढा
ए चला जाल आणायला चला.
इकडे आहे बघ, लाल काढा इकडनं.
अरे मडक्याजवळ
धावा व्हिडिओ नका काढू दे.
48ला आपण चालू केली होती, आता 55 ते 50 आपलं 60 व्हायला आलेत. चालू आहे त्याला जाळ. इकडे चिकन झालं आपला, भाकऱ्या वगैरे आपण आणल्यात. तर चला जाऊया थोडा, आपल्याला जाळ म्हणजे गवत कमी पडलंय कारण पेंडा नाहीये, त्यामुळे पेंडा आणायला जाऊया. हे बघा कसे काढतात बघा, शुभम बघा, शुभम बघा तिकडं, आरुषी स्वतः पोलीस. लहानपणी लाकूड तोडायची गोष्ट ऐकली होती, पण इथे हे वेगळाच गवत तोडायची गोष्ट मी बघते आता. गवत गवत कमी पडलाय, गवत तोडायची गोष्ट बघताय. बेकार. स्वतः नवीन प्रो प्लेअर आलेले सोप्या कॅफे बिफे बंद करून भैया आलाय. साखरपुड्याची ड्रेसिंग वर देऊन पोपटीला कसा काय नाद करते काय. कडक कडक पोपो, अजून अजून थोडा जोर लाव, अजून थोडा जोर लाव. येणार येणार येणार, शाबाश पोपो.
पाहिजे असतो तेव्हा काय नसतो. आता दोघा दोघांनी अंडी आणलेत, तेल पण मजबूत आणलंय. तर आता इथून आपण आमलेट करतोय.
बीप कर ना तिथं बीप.
टाकू आपण बीप नंतर.
पडला बल्ब त्यात.
तीन तीनचा करतो ना. अरे बोटन ना ते काय ह्याच्याने कवरनी करायचा.
नाही नाही, 48 ला लावली होती, किती आली बघ आता. 48 ला 20 25 मिनिटं.
बस बस बस. हे दे चम्मच बिम्मच सुरी बिरी का?
थांब अजून
मी काय बोलताय,
वैभव मी काय बोलतोय, तसा टाक ना वैभव, मस्त
5 मिनिटं होतात.
अंडा टाकशील ना आता त्याच्यावर ना हेल मार मार चटणी मार मस्त.
लागेल. हो थांब, दुसरी एवढी आहेत बाबा, लय प्रयत्न करू.
हा बॉईल करतोय. रास येत आपल्याकडे, घे बनव, काय नाही विषय.
लय काय काय करायचं थांब.
नाही पहिलाच प्रयत्न तसा करू केला असता ना.
तू उठ आणि जा तिकडे जाऊन तिथं पहिले.
<laughs> ऑमलेट पण बनवतो आपण. शेगडीचा इस्तेमाल.
ए त्या स्कूटीचं पेट्रोल काढून मला तरी दे.
सगळी वाट लावून टाकली आज. आज बेकार काम झालंय. कसा वाटतंय, कसा वाटतंय भावा? माऊली माऊली
शुभम तिथं कांदा होता.
झाला ना गरम तेल, मरशी टाकले, जाऊ दे.
4 अंडी आहेत.
अरे बाबा आता नवीन गाडी भाई, त्याची लाईट लावली आणि ओ असं आमलेट पाडलं आमचं.
अरे चाचाने ते शिकवला कॅफे.
आता बघू भाई नाद करते काय.
नाही नाही भाई, चाचा एवढा पण चाचा नाही बघा.
नाही नाही एवढं नाही म्हणायचं, नाही तर वरती हवेत जायचं तर यातच नाही खाली ऑमलेट.
डबल ते मसाले बिसाले टाकले, आता मस्त आला. आपा बरं मसाले टाकले आपण नंतर, सरकार आता मस्त आला.
ऑमलेट बना भी नहीं. अरे देखो इधर देखो, इधर देखो, ये देखो. हा भाई साहब रुको जरा. अरे फास कर नाही तर खालून
झाला झाला झाला. उडो आप्पा, असं उडो
नको रे, मस्ती नको, जाईल तो जे आयला तो पण.
उडो उडो उडल तो.
इकडं ऑमलेट रेडी होतंय, तिकडं पोपटीला बऱ्यापैकी झालाय, चिकन झालाय आपलं रेडी. ए शुभम दाखव इकडे, इकडे शुभम, इकडे ना शुभम, शुभम इकडे चिकन पण रेडी झालाय आपला. इकडे पोपटी, ओ my God ये देखो बढिया. आणि तिकडं पोपटी, पोपटी पण रेडी. पोपटी दाखव भाई, कशी कशी चेक करायची. हे बघा चेक करते आता, म्हणजे काय झाला की नाही कसं समजत <laughs> नाही, कसं झालं नाही लागला का?
पाणी जिरल्यावर झाले असा विषय नाही, ते सांग त्याला, पाणी जिरलं.
हा पाणी लगेच हे झाला ना की समजाता, म्हणजे बऱ्यापैकी झाले. एक तरी आपण आधी 5 मिनिटं होते, थांबा जरा
5-10 मिनिटं उद्या कच्चा नको. भाकरी सोबत खाल्ला असतो ना मग, एक भाकरी घे ना.
भाई, फुल मजा.
मीठ मिक्स नाही झालं रे कुठेतरी.
ऑलमोस्ट झालाय आपला, बघू आता.
तुझ्या घरी गेलेलो आम्ही कौल चिकन करून द्यायला.
गातो ना तिथं कौल भेटायचं गाणं म्हणले
काढलाय मडका आता 20 मिनिटाच्या नंतर, 20-25 मिनिटाच्या नंतर आता बघू होतोय आपण.
माझा पण गेला तसा खराब झालाय थोडासा.
लय मेहनत, लय परिश्रम केले आपण आणि त्याच्यानंतर पोपटी रेडी झाले.
अरे तो गेला तर आता टेन्शन येईल.
कशी काय होईल माहिती नाही, पण मजा आहे बाई, मजा आहे. इथे सेटअप केलाय, केली बिलीची पानं नाही काय नाही, आपण तसंच वाचणार आहोत.
ए समा, माती काढून आणतो ना.
बघू आता.
छोटी काठी काय कुठला पण दे.
मी पत्रावल्या काढलंय बाई, श्रीमंत होता मी.
शिजलाय सम्या, शिजलाय.
बघा फॉईल पेपर घेतला आता.
अरे शिजलाय काय, मी इथनं बघून सांगतो शिजलाय. हे थांब रे, थांब एक मिनिट, एक मिनिट थांब रे, थांब थांब थांब
बघू आता मजा आता. आणा तुम्ही, आणा आता, आणा फक्त आणा.
थांब थांब.
आले पोपटी आपली, आता बघूया बाई. शेंगा तर भारी वाटतात शिजल्यासारख्या.
दे इकडे इकडे. हा
हा कडक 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 कडक, नाद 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 नाद.
पहिली वालाची शेंग.
पहिली वालाची शेंग काय कशी हा
मरते बा तडफडतोय.
तडफड मरतय बघ मेला कसा.
वडे वड हाताने पण नाही.
अँग्लो आता ते
गरम लागते रे.
म्हणून सांगतो काय माहितीये का विषय, चमचा घेतो. ए याचा चमचा घे सामे, मागे बघ तुझ्या.
दादाला ये चप्पल घेणार नाही तर
उलटा तू
तसा पण चालला असता, त्यांनी बरोबर टाकलेला.
मग बरोबर टाकलेला जास्त निघला असता.
त्याने आला असता डायरेक्ट.
ऑमलेट नाही बनवणार तू परत?
कशाला धुवू ना आपण, बिसलेरी आहेत आपल्याकडे.
मग काय आला तो, काय घाण होते का?
हा नाही हो, खायचंय.
आ चिकन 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 बाई, चिकन चिकन चिकन.
तर वड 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 वड.
कसं आहे कसं आहे कसं आहे?
करपल्या रे, करपल्या करपल्या.
शिजला नाही थोडासा.
नाही शेंगा तर झालेल्या बऱ्यापैकी वाटतात.
शेंगा झाल्या.
शिजला का रे? झालाय, शिजलाय शिजलाय.
शिजलाय शिजलाय शिजलाय.
हा
हा काय हाना तिथला पण आलाय तो. आधी
त्याला मग ह्याच्यात टाकायचा गरम, ह्याच्यात फॉईल पेपर मध्ये टाकून तो शिजवायचा त्याला.
थांबा थांबा.
होते फॉईल होते आता फॉईल आला की हात धुवायला फॉईल होते.
अरे शिजला रे.
आलाय, मीठ मसाला कमी पडला.
हा ना, हा या शेंगा शिजल्या तो बरोबर.
होते होते.
अरे पहिलीच होती आपली वर्षाची पोपटी.
अरे चालेल, अजून रास करू वर्षाभर पोपटी आपण.
मटका मस्त आहे पण. मटका
नवीन बाई नवीन.
300 रुपये आलो.
मार, पलटी मार दादा, पलटी मार.
वा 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 वा.
एवा हा शिजलाय, मस्त शिजलाय.
ठीक आहे.
काय झालंय का? काहीच नाही का त्यात?
तो नको मला,
हो काय
तो नको मला.
काहीच.
अरे बटाटे बिटाटे आणलाय का टाकले?
वडे वड
बाबा आता जाऊ दे,
अरे बटाटे आता
अरे वड
आता काहीच
नाही.
ना.
बोल नको.
मग अंडी अंडी पण नाही टाकली.
अंडी नव्हतीच ना भावा अवेलेबल.
अरे तुमच्याच अंडीची वाट बघत होतो आम्ही. आता अंडी विंडी काय नाही, फक्त
तुमच्या अंडी वाट बघत होता.
अरे भोसडीच्या बघा ऑमलेट वाला
शेंगानी चिकन.
एक नंबर.
हा मस्त ना
मीठ पाहिजे होतं जरा चिकन मध्ये.
नाही, मीठ लागलाय, मध्ये मध्येच लागलाय.
चिकन मध्ये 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 लागला असेल, घे जाऊ दे चल.
तू ह्याच्यात मीठ कमी टाकलं पोपटीत?
थोडा मीठ नाही टाकला. टाकला.
हा काय खडा मीठ आहे बघ, बघ खडा मीठ दिसला,
अरे तो हेच झालं नाही.
दिसला लगेच दिसला.
मग अजून मीठ हे ना आला. मीठ कमी टाकलं रे यांनी जरा.
नाही विरघळलं नाही. हे त्या शिंदेला बसायला घ्या.
अरे आग नाही भेटली आता नीट.
दादाच्या वरणाचा वाव झाला खाली दादा.
हे तिकडं थांब, ते मटका बाजूला गेले की तिथं दोन जण बसतील.
नाही, राहू दे थोडी.
काळजी पण व्हिडिओ घेऊन अशी वाप.